नमस्कार नमस्कार, मी तुळशीराम शेळके, आपण पाहता Maharashtra Jivan News. सध्या देशभरामध्ये लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. अ, त्यामध्ये लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड या तीन जागावर मात्र विशेष लक्ष दिलं जात आहे, कारण या तिन्ही जागा थोड्याशा महत्त्वाच्या आहेत आणि त्यासाठी आज गृहभेटी सुद्धा अ, अ, खासदार सुधाकर श्रृंगारे यांच्या गृहभेटी सुद्धा चालू आहेत. अ, त्यातून म्हणावा तितका पॉझिटिव्ह आपल्याला रिस्पॉन्स सुद्धा येताना दिसतोय. अ, बरेच नागरिक अ, भाजपला मतदान करू किंवा भाजपला आपण पुढे घेऊन जाऊ अशाही अ, चर्चा करताना आपल्याला दिसत आहेत. अ, त्या अनुषंगानं आज इथं त्या गोष्टीचा आढावा घेण्यासाठी मी आलेलो आहे. आपल्यासोबत अ, सुधाकर श्रृंगारे आहेत, आपण त्यांच्याशीच बात बातचीत करणार आहोत. अ, सर, काय अजेंडा घेऊन आपण अ, परत लोकसभेच्या रिंगणामध्ये उतरला?
खरोखर आताच मी सांगितलं की येणाऱ्या कार्यकाळामध्ये जे आपल्या पाण्याचा जो प्रश्न आहे लातूर शहराचा, आम्ही ह्या जलजीवनच्या माध्यमातून जवळजवळ चार हजार कोटीचे कामं केले. प्रत्येक घर घर नळ या ठिकाणी आम्ही चालू केले. परंतु दर पाच वर्षाला ह्या ठिकाणी दुष्काळ पडतो. पाच वर्षामध्ये दोन वर्ष दुष्काळ जातात, त्यामुळे डॅमचं पाणी खतम होतं. मग नळ करून तर काय उपयोग आहे? मग नळाला पाणी येण्यासाठी डॅममध्ये पाणी राहिलं पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये कायमस्वरूपी दुष्काळमुक्त करण्यासाठी या आपल्या जिल्ह्याला आम्ही वॉटर ग्रीडच्या माध्यमातून ह्या ठिकाणी एक लाख कोटीची योजना आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी तयार केलेली आहे. आणि जे पंचगंगेचं पाणी असेल, समुद्रा पाहून वाहून जाणारं पाणी असेल, ते जोडण्याचं, ते आपल्या ह्या बाजारपट्ट्यामध्ये जोडण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
ब- बरं, विद्यमान खासदार आपण आहात आणि अ, जनसामान्याचे खासदार म्हणून सुद्धा आपली एक वेगळी ओळख या लातूरमध्ये आहे. तर येणाऱ्या काळामध्ये या जनतेसाठी आपण काय काम करणार आहात किंवा या जनतेसाठी नवीन अजेंडा आपला काय असणार?
तेच आत्ता सांगितलं तुम्हाला की मी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये जे फोर लेन रोड आहे आपला टेंभुर्णी हायवे, टेंभुर्णी लातूर हायवे येणाऱ्या काळामध्ये हा संपूर्ण संपूर्ण कंप्लीट होईल. आणि या ठिकाणी केंद्रीय विद्यापीठ या ठिकाणी मेन मुद्दे, मेन शहराचे मुद्दे केंद्रीय विद्यापीठ या ठिकाणी झालं पाहिजे, एवढंच.
नक्कीच, तर शिक्षणावर जास्त भर देऊ, त्याचबरोबर लातूरच्या भौतिक सुविधा सुद्धा आम्ही वाढवण्याचं काम करू. लातूरला जास्तीत जास्त अ, कसं आम्हाला देता येईल अ, याचाही आम्ही प्रयत्न करू, असंही वक्तव्य अ, खासदार सुधाकर श्रृंगारे यांनी केलेलं आहे. आणि आता जनता मात्र यामध्ये काय प्रतिसाद देते, जनता कशा पद्धतीनं मतदान करते, अ, लातूर, उस्मानाबाद आणि नांदेड या तीन जागाकडे कशा पद्धतीने जनता पाहते हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन आदित्य वसाळे सर, मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, लातूर.